राम राम, नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, मी शशिकांत मराठे तुम्हाला आज Kesaria Textile कंपनीचा मी प्रवास करवणार आहे आणि आपण प्रत्येक काउंटरला कशा प्रकारचं कलेक्शन राहणार आहे, कशा प्रकारची व्हरायटी राहील आणि किती रेंजपासून किती रेंजपर्यंत तिथे आपल्याला कलेक्शन्स पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की आता मी सध्या ज्या काउंटरला उभा आहे ते आमचं पहिलं काउंटर आहे, म्हणजे डेली वेअरचं 365 दिवस चालणाऱ्या प्रिंट लूज सेक्शनमध्ये आपण उभे आहोत. आणि इथे आपण जर कलेक्शन बघितलं तर तुम्हाला वेटलेस टर्की सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन्स पाहायला मिळतील. मग त्याच्यात मार्बल असो, टर्की असो, शिफॉन असो, जॉर्जेट असो किंवा 70-72 वेटलेस असो, सर्व प्रकारचे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे डेली वेअर म्हणजे आपण 365 दिवस वापरतो अशा प्रकारचं संपूर्ण कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतो ही आपल्या व्यवसायाची पहिली सीडी आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की आपण कुठलाही प्रवास सुरू केला तर आपण सीडीपासून आपण सुरुवात करतो, म्हणजे शून्यापासून आपण सुरू करतो. तर इथे तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन भेटणार आहे जे तुमच्या व्यवसायाला चांगल्या प्रकारे एक मदत करणार आहे, एक चांगली दिशा देणार आहे. म्हणजे कुठलाही व्यवसाय असो, त्याचा बेसिक जर चांगला असला ना मित्रांनो, त्याची नीड म्हणजे त्याचा जर पाया मजबूत राहिला तर व्यवसाय असो किंवा परिवार असो किंवा कुठलाही संबंध असो, तो जबरदस्त प्रकारे चालतो आणि चांगल्या प्रकारे रन करतो. तर ह्या काउंटरला आपल्याला 101 पासून तर 305 रुपयापर्यंत सर्व कलेक्शन्स डेली वेअरच्या पाहायला मिळणार आहे. इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला माहिती आहे की आमच्या इथे आम्ही बारकोड सिस्टम तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो की बारकोड सिस्टम काय असतं. बघा तुम्ही पाहू शकता, product name, price, fabric name आणि सर्व पीस किती राहणार आहे, अशा प्रकारची सर्व डिटेल्स तिथे दिलेले असते. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही की आम्ही बघितलं काय, आम्हाला दिलं काय, असं कुठलाही डाऊट तुम्हाला येणार नाही. इथे आपण जर बघितलं तर फॅन्सी साड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार. बघा मग ते ब्रासो असो, वेटलेस असो, टर्की असो, जॉर्जेट असो, मार्बल असो, ऑर्गेन्झा फॅब्रिक असो, अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला ह्या आमच्या काउंटरला पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारचे सर्व वेगवेगळे पॅटर्न्स, म्हणजे काही सण असो, त्योहार असो, कोणाला आपल्याला गिफ्ट करायचं असेल तर ह्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला भेटणार आहे. इथे रेंज काय राहणार आहे, 235 पासून तर 700 रुपयापर्यंत तुम्हाला आमच्या ह्या फॅन्सी लूज कलेक्शन्स इथं तुम्हाला भेटणार आहे. आणि त्याच्यात तुम्हाला मग ब्रासो असो, जॉर्जेट असो, वेटलेस असो, प्युअर बास असो, साटिन पट्टा असो, अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे आमच्या ह्या काउंटरला भेटणार आहे. आणि सर्वात मोठी प्लस पॉईंट की जेव्हा तुम्ही Kesaria Textile कंपनीमध्ये येतात तर तुम्ही जे पण प्रोडक्ट परचेस करतात ना, ते असं तुमच्या समोर आम्ही लारीमध्ये ठेवतो आणि ही लारी तुमच्याबरोबर रन करत असते. म्हणजे असं नाही की तुम्ही बघितलं काही आणि लोकांनी टाकलं काही, नाही मित्रांनो, एकदम ट्रान्सपरन्सी असते आणि तुम्ही जे प्रोडक्ट पाहाल तेच तुम्हाला आमच्या अशा लॉरीमध्ये आम्ही टाकतो. आणि हे आपण रन बाय, जसं आपण काउंटर बाय काउंटर आपण जातो तर हे कलेक्शन आपण आपल्यासोबत नेत असतो. आता आपण ज्या काउंटरला आपण गेलोत मित्रांनो, तिथे तुम्हाला प्रिंट कॅटलॉग म्हणजे लग्न प्रसंग असो, लोकांना गिफ्ट वगैरे द्यायचे किंवा काही काही आपल्याला व्यवसाय सुरू करायचा असेल तर हे जे प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवतोय इथे तुम्हाला सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. 139 पासून तुम्हाला अशा प्रकारचं नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्व कॅटलॉग्स तुम्हाला इथे सर्व पाहायला मिळतील आणि पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला असे वेगवेगळे पॅटर्न इथे पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला फॅन्सी कलेक्शन तुम्हाला हवे तर फॅन्सी कलेक्शन तुम्हाला सुद्धा इथे लेस मध्ये तुम्हाला पॅटर्न पाहायला मिळतील. आणि बघा तुम्ही पाहू शकता लाईव्ह आमची पर्चेसिंग चाललेली आहे. आमचे ग्राहक आता हे रायपूर, छत्तीसगड रायपूरहून आलेले आहे आणि ते इथे कलेक्शन्स पाहत आहेत आणि त्यांना त्यांच्या लँग्वेजमध्ये जे सेल्स पर्सन असतात ते सर्व त्यांना माहिती देत असतात की तुम्ही कलेक्शन्स कसं घेणार आहे, त्याच्यावर मार्जिन किती सेट करणार आहे, कशा प्रकारचं कलेक्शन्स पाहणार आहे. तर अशा प्रकारचं प्रिंट कॅटलॉगमध्ये तुम्हाला अशा प्रकारची रेंज पाहायला मिळणार आहे. स्टार्टिंग कितीपासून? 139 पासून तुम्हाला 700-800 पर्यंत तुम्हाला सर्व कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो ह्या आमच्या काउंटरला तुम्ही बघू शकता की तुम्हाला लेहरिया बांधणी किंवा गोटापत्तीमध्ये सिक्वेन्स लेसमध्ये काही कलेक्शन हवे तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. कारण आमच्या इथे लेडीज वेअरची कंप्लीट रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि अशा प्रकारे वन बाय वन आम्ही इथे सर्व कलेक्शन ठेवतो आणि तुम्हाला ज्या प्रकारची रिक्वायरमेंट आहे त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आम्ही इथे प्रोव्हाइड करत असतो. आणि जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर आता ही आमची नवीन पॅकिंग सुरू झालेली आहे. बघा तुम्ही पाहू शकता Kesaria textile company sarees, kurti, suits, lehenga and many more. म्हणजे तुम्हाला जे पण कलेक्शन हवंय सर्व तुम्हाला आमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. माझ्या दोघंही बाजूला तुम्ही पाहू शकता की आमचे जे कस्टमर आहे, सॅटिस्फाईड कस्टमर, ते इथून पर्चेसिंग करता आणि त्यांच्या चेहऱ्याची स्माईल आम्ही त्यांना सर्टिफिकेट देऊन त्यांना रेकॉग्नाइज करतो की आणि त्यांचा जो विश्वास आहे Kesaria Textile कंपनीप्रती तो तुम्हाला आमच्या युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जे पण आमचे माध्यम आहे तिथून तुम्हाला कळणार आहे. कारण आम्ही मित्रांनो जे बोलतो जे सांगतो तेच तुम्हाला आम्ही देत असतो. आता ह्या काउंटरला जेव्हा मी जिथे आलोय तिथे तुम्हाला माहिती आहे की काठापदराच्या साड्या आपल्याला भेटणार आहे. आणि काठापदराचा कॉन्सेप्ट निघाला म्हणजे आपले जे आहेत सर्व ग्राहक त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल सांगते की वाव, एवढं जबरदस्त कलेक्शन. तुम्ही माझ्या चारही बाजूला पाहू शकता की काठापदरामध्ये मग कांजीवरम असो, सिल्क असो, ऑर्गेन्जा असो, लिची सिल्क असो किंवा कॉटन बेस असो, ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे आपण जर बघितलं तर 185 रुपयापासून आपल्याला कलेक्शन स्टार्ट होतं, ते तुम्हाला 600-700 पर्यंत तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे ऑल इन वन कलेक्शन काठापदराचे जे तुम्हाला हवंय सर्व तुम्हाला अशा प्रकारचे सर्व वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे तुम्हाला कलेक्शन्स आणि डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण मित्रांनो इथे जर रेंज बघितली तर तुम्हाला ज्या प्रकारचं पॅटर्न हवंय, ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय, बघा तुम्ही पाहू शकता की सिल्कमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी ब्लाऊज सुद्धा मिळतं. म्हणजे असं कलेक्शन मित्रांनो जे तुमच्या ग्राहकांना तुमच्या शॉपमध्ये यायला मजबूर करेल की एवढं जबरदस्त कलेक्शन आणि ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. हो मित्रांनो, म्हणून तर आम्ही तुम्हाला म्हणतो ना की Kesaria Textile कंपनीचा जर तुम्ही एकदा प्रवास केला, एकदा तुम्ही इथे भेट घेतली, एकदा तुम्ही परचेस केलं तर 101% तुम्ही इथे रिपीटेड रिपीटेड याल. का? कारण इथलं कलेक्शन, इथलं वातावरण बघा. आता तुम्ही पाहू शकता की इथे काटापदराच्या मीडियम रेंजचं तुम्हाला कलेक्शन दाखवलं, पण आता ह्या काउंटरला जर आपण बघितलं तर पूर्ण कॅटलॉग्समध्ये तुम्हाला पाहायला, म्हणजे कांजीवरम असो, पट्टू साडी असो, ऑर्गेन्झा फॅब्रिक असो, लिची सिल्क असो, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय, तुम्हाला काठापदरा साड्यामध्ये तुम्हाला 9 वार 10 वार हवी आहे, कांचीपुरम हवी आहे, नंतर तुम्हाला पैठणीमध्ये हवं आहे, म्हणजे ऑल इन वन कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. पॅटर्न जर बघितले तर तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे 9 वार 10 वार येवला पैठणी सुद्धा तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. म्हणजे असं कुठलंही काउंटर नाही किंवा असं कुठलंही कलेक्शन नाही जिथे तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळणार नाही. पॅटर्न्स सर्व मिळतील मित्रांनो, कारण इथे आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता की हेवी रेंजमध्ये, आणि हे जे तुम्हाला कलेक्शन दाखवतोय ना एवढा जबरदस्त रिस्पॉन्स भेटणार आहे की तुम्ही डायरेक्ट डबल मार्जिन घेऊ शकता. हो 101% का? कारण हे कलेक्शन सुद्धा आम्ही स्वतः बनवत असतो. याच्यात तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये हे जे तुम्ही पॅटर्न पाहताय फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. पॅटर्न जर बघितलं तर एवढे आकर्षक असे पॅटर्न आहे मित्रांनो. बघा तुम्हाला इथे फोटोमध्ये दाखवतोय की कलेक्शन कसं राहणार आहे, पण हा तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईन तुम्ही संपर्क करा. घरी बसल्या तुम्ही PDF link मागू शकता आणि सर्व कलेक्शन तुम्ही त्यांना दाखवू शकता. बघा आता इथे तुम्ही पाहू शकता की MP हून कस्टमर आलेले आहे आणि त्यांना आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह जे त्यांना सर्व कलेक्शन दाखवत आहे आणि कशा प्रकारची रेंज चालणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न राहतील किंवा कशा प्रकारचे त्यांना कलेक्शन हवंय सर्व माहिती आम्ही देतो. म्हणजे आमचं मोटो एकच आहे की तुम्हाला फक्त प्रोडक्ट विकायचं नाहीये, तर तुम्हाला जी नॉलेज हवंय की तुम्ही मार्जिन किती सेट करू शकता, कशा प्रकारच्या ग्राहकांना आकर्षित करू शकता किंवा त्यांना कशा प्रकारे तुम्ही मदत करू शकता. म्हणजे ह्या काउंटरला जर आपण आलो तर इथे तुम्हाला सेमी डाईड वर्क म्हणजे तुम्हाला 250 पासून तर 600-700 पर्यंत तुम्हाला सर्व कलेक्शन पाहायला मिळणार आहे. पॅटर्न जर बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. पॅकिंग जर बघितली तर फारच सुंदर अशा प्रकारची पॅकिंग तुम्हाला येणार आहे. 6 कलर असो, 4 कलर असो, 8 कलर असो, अशा प्रकारची सुंदर पॅकिंग तुम्हाला मित्रांनो जिपर बॅग मध्ये येणार आहे. म्हणजे असं नाही की इथे घरून व्यवसाय करतो त्यासाठी काहीतरी वेगळी पॉलिसी आहे, जो मोठा व्यवसाय करतो त्यासाठी वेगळी पॉलिसी आहे. नाही मित्रांनो, Kesaria Textile Company भारताची एकमेव अशी कंपनी आहे जिथे सर्वांसाठी सेम पॉलिसी असते. म्हणजे तो लहान व्यापारी असो, मिडल व्यापारी असो किंवा मोठा व्यापारी असो किंवा ज्याला फार मोठा मॉल उभा करायचा आहे, सर्वांसाठी सेम पॉलिसी असते. आणि इथे जर आपण बघितलं तर ब्रायडल सेक्शन म्हणजे लग्न प्रसंगामध्ये येणारे कलेक्शन्स आपण कोणाला गिफ्ट देऊ शकतो. किंवा तुम्ही जर बघितले बघा जिमीचू मध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या फॅन्सी कलेक्शन सुद्धा आमच्या ह्या काउंटरला येणार आहे. म्हणजे मित्रांनो, एवढं जबरदस्त कलेक्शन्स ज्याच्यावर तुम्ही छान प्रकारे असं डबल मार्जिन सेट करू शकता. त्याच नंतर आमचे जे UP Bihar किंवा जे इकडचे कस्टमर आहे त्यांच्यासाठी हे कलेक्शन तुम्ही पाहू शकता. वेडिंग कलेक्शन ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारचं सुद्धा कलेक्शन आमच्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. म्हणजे लग्न प्रसंगामध्ये लागणारे जे कलेक्शन असतात ते सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही काउंटर बाय काउंटर तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवतोय, तुम्हाला सर्व माहिती देतो. त्याच्या मागे एकच कारण आहे की तुम्ही Kesaria Textile कंपनीला व्हिजिट करा आणि तुम्ही इथे पाहू शकता की हे आमचं ऑनलाईन डिपार्टमेंट आता सध्या नेक्स्ट आता काही दिवसांपूर्वी इथे आलेले आहे आणि इथे तुम्हाला सर्व PDF link जी माहिती आम्ही तुम्हाला सांगतो ना ती सर्व तुम्हाला इथून पुरवली जाते. म्हणजे एक असं घर जिथे तुम्हाला सर्व प्रकारची माहिती, सर्व प्रकारची तुम्हाला मदत दिली जाते. आणि म्हणून आम्ही म्हणतो ना मित्रांनो की Kesaria Textile Company हा एक असा मोठा परिवार आहे जिथे तुम्हाला सर्व प्रकारचं मानसिक किंवा आर्थिक किंवा तुम्हाला ज्या प्रकारची मदत हवी आहे सर्व मदत तुम्हाला इथे मिळणार आहे. आता आपण पोहोचलो आहोत फॅन्सी कॉटन सेक्शन मध्ये. हो मित्रांनो, असं कलेक्शन्स ज्याच्यात तुम्हाला कलेक्शन जे राहणार आहे ते गडवाल कॉटन असो, डोला सिल्क असो, ऑर्गेन्जा असो, लिनन प्रिंट असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा आता इथे आपण जर बघितलं तर ऑर्गेन्जामध्ये तुम्हाला छान अशा प्रकारचं विविंग बॉर्डर, डॉबी बॉर्डर आपण ज्याला म्हणतो ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच नंतर आपण बघा पाहू शकता म्हणजे इथे तुम्हाला 120 पासून तर 600, 700, 800 पर्यंत तुम्हाला प्रिंट कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यात पॅटर्न जर बघितले तर फारच सुंदर आकर्षक असे पॅटर्न्स पाहायला मिळतील. आणि बघा तुम्ही पाहू शकता की डोबी बॉर्डर मध्ये बघा किती सुंदर असे कलेक्शन्स आहे. म्हणजे एकच असा विश्वासपात्र स्थळ जिथे लेडीज वेअरची कंप्लीट रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ती सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग मध्ये. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता असंख्य असे सॅम्पल्स मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला मिळतील. पण तुम्हाला माहिती की आम्ही फक्त तुम्हाला ठराविक माहिती देतोय, तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर एकदा Kesaria Textile कंपनीला तुम्ही व्हिजिट द्या, भेट द्या. नंतर बघा की इथे आमचे जे 20 काउंटर आहे त्या 20 काउंटरला तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन्स पाहायला मिळतील, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. इकडे जर बघितलं तर सुती कॉटनचं कलेक्शन्स आपल्याकडे फारच कमी प्रमाणात त्याचा वापर होतो, पण तरी सुद्धा बघा तुम्ही पाहू शकता की इथे अशा प्रकारचं सुती कॉटनचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि इथे कॉटन बेस तुम्हाला जी पण रेंज हवी ती सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्याच नंतर बघा आता इथे ह्या काउंटरला मी आलोय, इथे तुम्हाला नाईटी, नाईट वेअर किंवा नाईटीचं सूटचं कलेक्शन, तुम्हाला टी शर्ट्स वगैरे हवे, लहान लेकरांसाठी कपडे हवे, सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. 109 पासून तर तुम्हाला 300, 400, 500 रुपयापर्यंत तुम्हाला नाईटीचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. त्याचनंतर तुम्ही पाहू शकता नाईट सूटचं सुद्धा आपल्याकडे जे कलेक्शन्स आहे ते तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं पाहायला मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो एक अशी जागा जिथे मला सर्व काही कलेक्शन्स, म्हणजे कुठे जायची गरजच नाहीये. Kesaria Textile कंपनीला भेट द्या, सर्व कलेक्शन्स बघा, वाटलं येस परफेक्ट तर डायरेक्ट तुम्ही सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर इथे आपण पाहणार आहोत न्यू बोर्न बेबीचं सुद्धा कलेक्शन आपल्याकडे आलं. बघा तुम्ही पाहू शकता, म्हणजे लहान लेकरं जे आपल्या घरात जे न्यू त्यांनी जन्म घेतलेला आहे नवीन, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे नवीन कलेक्शन्स आलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला बेडशीटचं कलेक्शन हवं आहे मित्रांनो, तर बेडशीटचं जबरदस्त कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला बघा जशा प्रकारची पॅकिंग हवी आहे तशा प्रकारची आकर्षक अशी पॅकिंग तुम्हाला बेडशीट्समध्ये सुद्धा मिळणार आहे. नंतर इथे संपत नाही मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्टॉक किती जबरदस्त आहे. म्हणजे एवढा स्टॉक मित्रांनो की तुम्हाला कितीही क्वांटिटी हवी तर सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर ह्या काउंटरला तुम्ही पाहू शकता की जर तुम्हाला टी शर्ट हवे तर टी शर्ट तुम्हाला ज्या सायझेसमध्ये हवे सर्व टी शर्टचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती मिळणार आहे. त्याचबरोबर इथे आपण जर बघितलं तर ट्रॅक पॅन्ट, म्हणजे आपण व्यायामाला जात असो, जिममध्ये जात असो, कसरत करायची असेल तर ट्रॅक पॅन्टचं सुद्धा सुंदर कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती मिळणार आहे. मित्रांनो प्रवास फार सुंदर आणि मजेदार होणार आहे. का? कारण Kesaria Textile Company ही अशी एकमेव अशी कंपनी आहे जिथे मला साड्या हव्या आहे, कुर्ती हव्या आहे, जे पण कलेक्शन हवं आहे सर्व इथे भेटणार आहे, ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तुम्ही डेमो पाहू शकता की इथे बघा किती सुंदर सुंदर कलेक्शन लागलेले आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर फारच छान, आकर्षक आणि सुंदर अशा प्रकारचे मित्रांनो. आणि म्हणून तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो ना की Kesaria Textile Company साड्यांचं माहेर घर आहे. हो मित्रांनो, साड्यांबरोबर तुम्हाला इथे कलेक्शन जाणार. बघा तुम्ही पाहू शकता लाईव्ह पर्चेसिंग चाललेली आहे. इथे तुम्हाला फॅन्सी सूट मटेरियलचं कलेक्शन भेटणार आहे. आणि बघा त्यांना अशा प्रकारचं सर्व कलेक्शन दाखवलं जातं. आमचे सेल्स पर्सन त्यांना मदत करतात की तशा कलेक्शन कसं राहणार आहे, कशा प्रकारचे त्याच्यात आपण मार्जिन घेऊ शकतो, म्हणजे ऑल इन वन इन्फॉर्मेशन इथून आम्ही देत असतो. आणि त्याचबरोबर इकडे जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन सर्व आम्ही इथे लावलेलं आहे. बघा पॅटर्न किती जबरदस्त आहे, म्हणजे तुम्हाला प्रिंटेड तुम्हाला कलेक्शन हवंय, तुम्हाला एम्ब्रॉयडरीमध्ये हवंय, सिरोस्कीमध्ये हवंय, डिजिटल प्रिंटमध्ये हवंय, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय ना सर्व कलेक्शन तुम्हाला सूट मटेरियलमध्ये मिळणार आहे. म्हणून मित्रांनो तर म्हणतो ना की एकदा या, तुम्ही परत परत याल. का? कारण इथे कलेक्शनची कमी नाही मित्रांनो. इथे तुम्हाला पॅटर्न जेवढे हवे सर्व पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर इथे आपण जर बघितलं तर बॉटम वेअरची कंप्लीट रेंज, म्हणजे सिगार पॅन्ट, पोटली पॅन्ट, अँकल पॅन्ट, नंतर तुम्हाला चुडीदार हवंय, ज्या प्रकारचं बॉटम वेअरचं कलेक्शन हवंय सर्व तुम्हाला इथे भेटणार आहे. कुठे मित्रांनो? Kesaria Textile Company, जी मागच्या 46 वर्षापासून तुमच्या सेवेत आहे आणि आमचा मोटो एकच आहे. बघा, इथे जर आपण बघितलं तर तुम्हाला दुपट्टे हवे, स्टॉल हवे, तुम्हाला शॉल्स हवे, जे पण कलेक्शन हवंय सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे दुपट्टा सेक्शन मध्ये पाहायला भेटणार आहे. आणि इथे जर बघितलं तर सर्व कलेक्शन तुम्हाला कशामध्ये भेटणार आहे? मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. आणि मित्रांनो, इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला मी जे सॅम्पल दाखवले बॉटम वेअरचे, त्याचा पूर्ण फ्रेश स्टॉक तुम्हाला आमच्या ह्या काउंटरला भेटणार. म्हणजे आमचे जे काउंटर आहे 18 काउंटर, तिथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन भरपूर फ्रेश स्टॉकमध्ये भेटणार. म्हणजे असं नाही की महिना अगोदर जे दाखवलं तर तेच तुम्हाला भेटणार आहे, नाही. प्रत्येक 7 दिवसांनी, 15 दिवसांनी, 20 दिवसांनी तुम्हाला सर्व स्टॉक तुम्हाला वेगळा आणि नवीन दिसणार आहे. इथे जर बघितलं तर ब्लाऊज पीसचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे, रेडीमेड ब्लाऊज हवे तुम्हाला, तुम्हाला होजेरीचे ब्लाऊज हवे, प्लेन ब्लाऊज हवे, तुम्हाला कटमध्ये हवे किंवा पेटीकोट फॉल अस्तर हवे, सर्व कंप्लीट रेंज तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि आपण कलेक्शन जर बघितलं तर सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपला प्रवास अजून संपलेला नाही, अजून काउंटर बाकी. बघा, ग्राहक आमचे येत आहेत, त्यांना आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह सर्व कलेक्शन दाखवत आहेत. इकडे जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता की थ्री पीसमध्ये तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन हवंय, म्हणजे टॉप बॉटम दुपट्टा, तर सर्व कलेक्शन तुम्हाला बघा इथे आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह इथे सॅम्पलला रेडी करताय. म्हणजे तुम्हाला जे थ्री पीस हवंय बघा, अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणजे ऑल इन वन कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. पण मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, कनेक्ट व्हावं लागेल अशा विश्वासार्ह जागेवरती जिथे तुम्हाला सर्व जी रेंज आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, इकडे पाहू शकता लेहंगा, क्रॉप टॉप, गाऊन, तुम्हाला सर्व कलेक्शन इथे मिळणार आहे. बघा, आमचे जे व्यापारी आहेत ते इथे बसलेले आहे आणि ते त्यांची पर्चेसिंग करताय. त्यांना ज्या प्रकारचा लेहंगा हवा आहे किंवा क्रॉप टॉप हवा आहे किंवा गाऊन हवा आहे तर त्यांना अशा प्रकारे आम्ही दाखवतो. सॅटिस्फाईड झालं तरच आम्ही पॅकिंग करतो. बघा, लास्ट बट not least इथे कुर्तीचं कलेक्शन आहे. तुम्हाला सिंगल कुर्ती हवी आहे, तुम्हाला स्ट्रेट कुर्ती हवी आहे, तुम्हाला अम्ब्रेलामध्ये हवे, आलिया कट हवंय, ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile provide company जो तुम्हाला प्रोव्हाइड करते मित्रांनो. पण त्याचबरोबर जर तुम्हाला कुठलीही माहिती हवी असेल, म्हणजे तुम्हाला नवीन शॉप ओपन करायचं आहे, तुम्हाला घरून व्यवसाय करायचा आहे, तुम्हाला डेकोरेटिव्ह करायचं आहे, ज्या प्रकारची मदत हवी सर्व Kesaria Textile Company तुम्हाला मदत करणार आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला एक कॉल करायचा आहे की दादा आम्हाला अशा प्रकारचं आमचं दुकान सजवायचं आहे, अशा प्रकारचं स्क्वेअर बाय आमची दुकान आहे, त्याच्यात आम्ही काय काय प्रोडक्ट ठेवू शकतो किंवा कशा प्रकारे आम्हाला मदत हवी आहे, सर्व मदत तुम्हाला इथून मित्रांनो मिळणार आहे. तर वाट कोणाची पाहताय, लगेच कॉल करा, भेट द्या आणि कुठलीही तुम्हाला माहिती की कुठल्याही समस्येचं समाधान फोनमध्ये किंवा आपण वार्तामध्ये करू शकतो. तर या लहान लहान गोष्टी आणि सर्व टूर आपण जो केला तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कुठली तुम्हाला समस्या असेल एकदा भेट द्या. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी जबरदस्त टॉपिकसह. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.